आज 2 ऑक्टोबर गांधी जयंती. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशात स्वच्छता अभियान राबवण्याची सुरुवात केली, त्याला आज 10 वर्ष पूर्ण होत आहेत. आजच्या गांधी जयंतीनिमित्त पुन्हा स्वच्छता अभियान राबवण्याचे त्यांनी आवाहन केले. त्याचाच एक भाग म्हणून आज अंबेजोगाई शहरात सुद्धा रोटरी क्लब ऑफ अंबेजोगाई, Inner Wheel club, Saraswati Ganesh मंडळ, माहेश्वरी युवा मंडळ, कृषी महाविद्यालय व अंबेजोगाई नगरपरिषद यांच्या संयुक्त विद्यमाने आज श्री योगेश्वरी देवी मंदिर परिसरात स्वच्छता अभियान राबवण्यात आले. ही अत्यंत चांगली बाब आहे. उद्यापासून शारदीय नवरात्रीच्या निमित्ताने मंदिर परिसरात स्वच्छता केली, ही अभिनंदनीय बाब आहे. विशेष म्हणजे या स्वच्छता मोहिमेत केज विधानसभा मतदारसंघाच्या विद्यमान आमदार नमिताताई मुंदडा, त्यांची चिमुकली पुत्रीने सुद्धा या स्वच्छता अभियानात सहभाग नोंदवला. आज आमचा सवाल आहे अंबेजोगाई नगरपरिषद प्रशासन, रोटरी क्लब ऑफ अंबेजोगाई तसेच कृषी महाविद्यालयाच्या प्राचार्यांना. या मोहिमेत नगरपरिषदेच्या CO व स्वच्छता निरीक्षक सामील झालेले दिसत आहेत. अंबेजोगाई शहरातील सार्वजनिक ठिकाणचा कचरा, नाली साफसफाई करण्यासाठी कंत्राटदाराला किती लाख रुपयाचे बिल दर महिन्याला देता, त्या बदल्यात कंत्राटदार किती स्वच्छता शहरातील करतो हे जाऊ द्या, किमान आजच्या दिनी स्वच्छता अभियान संपूर्ण शहरात राबवायला हवे होते. त्या निमित्ताने नागरिक तसेच इतर राजकीय सामाजिक संस्था मोहिमेत सामील झाल्या असत्या. मंदिर परिसराच्या आजूबाजूला पाहिले तर लक्षात येते की किती कचरा रस्त्याच्या कडेला पसरलेला आहे. दुसरी बाब, रोटरी क्लब ऑफ अंबेजोगाई सतत सामाजिक कार्यात अग्रेसर असते. कामापेक्षा फोटो सेशनवर त्यांचा अधिक भर असतो, हा भाग निराळा असो. काम केले तर फोटो काढल्याने बिघडते कुठे? मात्र ज्या ठिकाणी रोटरी क्लबच्या वतीने ठेवण्यात आलेल्या कार्यक्रमाचे डिजिटल बॅनर लावले, त्याच्या खालीच कचऱ्याचा प्रचंड ढीग दिसतो. हे मात्र डोळ्याला दिसल्यानंतर अभियान मोठ्या प्रमाणात शहरात राबवायला हवे होते, किती आवश्यक होते, पदाधिकारी याचा विचार करतील. कृषी महाविद्यालयाने सुद्धा बोट कापून शहीदाच्या यादीत येण्यापेक्षा स्वच्छता अभियानावर भर द्यायला हवा होता, अशीही चर्चा अंबेजोगाई शहरातील सामाजिक क्षेत्रात होत आहे.